महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच नाव चर्चेत आहे, गोपीचंद पडळकर. शरद पवारांवर टीका करून वाद निर्माण करणारे पडळकर आता राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटलांवर तुटून पडले. पण प्रश्न हा आहे की पडळकरांना जयंत पाटीलच का खटकतात? हे राजकीय आरोप आहेत की यात काही तथ्य आहे? चला सविस्तर पाहूया या संपूर्ण प्रकरणाचा मागोवा. गोपीचंद पडळकर हे परखड टीका करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनी यापूर्वी शरद पवारांना महाराष्ट्राला लागलेला कोरोना असं संबोधलं होतं. यावर राज्यभर संतापाची लाट उसळली आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी देखील पडळकरांचे कान टोचले. काही काळासाठी ते शांत झाले, पण आता पुन्हा एकदा त्यांनी आपल्या राजकीय तोफा डागायला सुरुवात केली आहे. आता जयंत पाटलांचंच नाव का? गेल्या काही दिवसांमध्ये पडळकर सातत्यानं जयंत पाटलांवर गंभीर आरोप करतायत. मुद्दा आहे माणगंगा साखर कारखान्याचा. त्यांच्या मते जयंत पाटील कर्जबाजारी कारखाने खरेदी करून स्वतःच्या ताब्यात घेतायत. एवढंच नाही तर इस्लामपूर पॅटर्न पुन्हा सुरू झाल्याचा दावा देखील पडळकरांनी केलाय. त्यांनी असेही आरोप केले की जयंत पाटलांनी सर्वोदय कारखाना अशाच पद्धतीनं घेतला आणि आटपाडी कारखाना विकत घेण्यासाठी देखील षडयंत्र रचलं. पडळकर म्हणतात, जयंत पाटील हे कायम करेक्ट कार्यक्रम करण्यात वस्ताद आहेत. त्यांना विधान परिषद मिळू नये म्हणून राष्ट्रवादीने कट रचला, यामध्ये जयंत पाटील अग्रेसर होते असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. हा केवळ राजकीय संघर्ष आहे की त्यामागे काही वेगळं राजकारण आहे? काही राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपला सध्या धनगर मराठा हा वाद शमू द्यायचा नाहीये. हा विषय सतत चर्चेत ठेवण्यासाठी त्यांना पडळकरांसारख्या नेत्यांची गरज आहे. शरद पवारांवर आरोप करून टीआरपी मिळतो, पण आता त्यांची टीका जयंत पाटलांकडे वळली आहे. कारण सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादीचं सर्वात मोठे वजनदार नेते म्हणजे जयंत पाटील. सांगलीत विरोधक शोधायचं काय कारण असू शकतं? सांगली जिल्ह्यात सध्या पडळकर यांना विरोध करण्यासाठी कोणताही नेता उरलेला नाहीये. काँग्रेसवर ते टीका करत नाहीत, कारण काँग्रेसनं त्यांना गांभीर्यानं घेतलं नाही, तर विश्वजित कदम यांच्यावरही ते टीका करत नाहीत, कारण ते राजकीय दृष्ट्या मजबूत आहेत. म्हणूनच जिल्ह्यात सध्या उरलेले एकमेव मोठे विरोधक म्हणजे जयंत पाटील. टीआरपी मिळवायचा हा राजकीय फंडा तर नाहीये ना? शरद पवार असो किंवा जयंत पाटील, मोठ्या नेत्यांवर टीका केली की माध्यमांमध्ये चर्चेत राहता येतं. पडळकरांनाही हे माहिती आहे, त्यामुळेच त्या सध्या जयंत पाटलांवर बेछूट आरोप करतायत असं विरोधकांचं म्हणणं आहे. पण प्रश्न असा आहे की यात काही तथ्य आहे का, की हे फक्त राजकीय अस्त्र आहे? महाराष्ट्राच्या राजकारणात आरोप प्रत्यारोप काही नवीन नाहीयेत, पण गोपीचंद पडळकरांचं लक्ष सतत मोठ्या नेत्यांकडे असतं. त्यांच्या आरोपांमध्ये तथ्य किती आहे आणि राजकीय अजेंडा किती आहे हे लोकांनी ठरवायचं. मात्र या सगळ्या परिस्थितीविषयी तुम्हाला काय वाटतं? ही टीका राजकीय खेळी आहे की खरोखरच काहीतरी घडतंय? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा civic mirror.